एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला पहिलं स्वातंत्र्य मिळालं. एकोणीसशे सत्याहत्तर साली भारताला दुसरं स्वातंत्र्य मिळालं. भारताला तिसऱ्या स्वातंत्र्याची गरज आहे. हा मोदी मुक्त भारत जर करायचा असेल, माझं या देशातल्या सर्व राजकीय पक्षांना आव्हान आहे की सगळ्यांनी एकत्र या, एकत्र लढा यांच्या विरोधात. पण हा भारताला झालेला आजार हा तुम्हाला संपवावाच लागेल. आज सर्वच कंटाळलेले आहेत, कारण एवढी आश्वासनं आणि एवढी वचनं आणि एवढ्या सगळ्या गोष्टी करून ठेवल्या, प्रत्यक्षात काही होताना दिसत नाहीये. आज या सगळ्या लढ्यासाठी तुम्हाला तयारीला लागावं लागेल, तुम्हाला उभं राहावं लागेल. पण या देशाला चांगल्या खंबीर नेतृत्वाची गरज आहे. ज्याच्याकडनं माझ्या अपेक्षा आहेत त्याही पूर्ण झाल्या नाहीत तर राज ठाकरेचं तोंड आहेच. पण या पुढच्या काही भविष्यासाठी, भवितव्यासाठी म्हणून खंबीर नेतृत्वाची गरज असताना म्हणून मी त्यांना सांगितलं, मला काही अपेक्षा नाही आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि एन सी पी, परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्या समोर सगळ्यांसमोर जाहीर करतो.